थंडीमध्ये पाऊस सुरू झाला बघा. उन्हाळा आहे, पावसाळा आहे का हिवाळा आहे काहीच कळत नाहीये. सगळं ढग भरलेलं आहे. मातीचा वास भारी येतोय. शेतकऱ्यांचं लय नुकसान होईल ग बाई. एकदम काळा गच्च भरलंय आणि आवाज पण येतोय. भारी वाटतंय ना ह्यावेळेस. जर का मा- ह्या पावसात जर भिजलं ना तर आजारी पडतो माणूस. बरं झालं सकाळी नाना रेनकोट दिला. नाही बाई, पाऊस इकडे येतोय डायरेक्ट. तिकडं गच्च भरलेलं आहे बघ, कम बघतो तिकडं पाऊस चालू असेल. धोडेगावला पण पाऊस चालू असेल. नाही, धोडेगावला नसेल बहुतेक. दिसतोय का पाऊस? सांगा कुठं कुठं पाऊस चालू आहे कमेंट करून. आमच्या इकडे तर खूप जोरजोरात पाऊस सुरू झालाय. दादून ते आताशी कपडे काढताय. चकुली.
जायचं नाही.
हॅलो फ्रेंड्स, बघा खूप पाऊस चालू झालाय. अक्षरशः घ ढगांचा पण आवाज येतोय, गडगड गडगड. सगळीकडे भरलेलं आहे. काय हवा आहे, बापरे. तर मित्रांनो बघा बाहेर पाऊस पडतोय खूप आणि इकडे मी बिर्याणीचा बेत केलाय. हे चिकन वगैरे सगळं शिजून घेतलंय एका पातेल्यामध्ये, बघा किती छान दिसतंय. आणि इकडे भात मी आता उकडत टाकलाय. हे शिजून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकत आणि एकदम थंड थंड वातावरण बाहेर, एकदम काळोख पण पडलाय, इजा पण होत आहे. बघा पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला, सगळीकडे भरलंय. तर मी तुम्हाला पूर्ण बिर्याणी झाल्यानंतर दाखवते. हॅलो फ्रेंड्स, बघा बिर्याणी संपत पण आली. मला दाखवायचं लक्षच नाही राहिलं. बघा खाली थोडीशी लागली पण खूप छान झाली, चवदार झाली. पातेला पूर्ण संपला, आता थोडीशीच बाकी आहे. खाली गेली तुला. तर बघा हे जेवण करताय. माझं जेवण झालंय, मी हात धुतले, माझ्या लक्षातच नाही राहिलं, इतका सारा पसारा पडलाय. बाहेर पाऊस चाललाय.
आणि मस्त गरमागरम बिर्याणी खाते. मला चिकनची भाजी जास्त आवडत नाही. तर बघा, एकदम साधी आणि सोपी सरळ पद्धत होती. एकदम सिम्पलमध्ये बिर्याणी केली. पातेल्यामधली बिर्याणी, कुकरमधली बिर्याणी मला झटपट होणार बिर्याणी नाही आवडत, अशीच आवडते. तर सांगा कमेंट करून तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि खूप सारं प्रेम द्या. Okay, bye bye.